जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण दहा जून दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की अखिल भारतीय टेनिस संघाद्वारा कोणाला दिलीप बोस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच नरसिंह आणि रोहिणी लोखंडे या दोघांनाही या दिलीप बोस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिलीप बोस हा पुरस्कार मिळवणाऱ्या रोहिणी लोखंडे ह्या ज्या आहेत ह्या पहिल्याच महिला ठरल्या आहेत. म्हणजेच रोहिणी लोखंडे यांना प्रथमच एका महिलेला हा दिलीप बोस पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक एक बघूया. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. तर पंतप्रधान, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देत असतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राष्ट्रपती. राष्ट्रपतीद्वारे पंतप्रधान, कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांना पद व गोपनीयतेची शपथ ही दिली जात असते. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. भारतीय राज्यघटनेतील कलम पंच्याहत्तर नुसार राष्ट्रपती ह्या मंत्र्यांना पद व गोपनीयतेची शपथ देत असतात अनुसूची तीन मधील नमुन्याप्रमाणे. म्हणजेच अनुसूची तीन मधील नमुन्याप्रमाणे राष्ट्रपती ह्या ज्या आहेत ह्या मंत्र्यांना पदाची आणि गोपनीयतेची शपथ देत असतात. पंतप्रधान यांना पंतप्रधान म्हणून शपथ दिली जात नाही, तर त्यांना एक केंद्रीय मंत्री म्हणूनच शपथ दिली जाते, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर सगळ्याच केंद्रीय मंत्र्यांना अनुसूची एक मधील जे नमुना आहे त्याप्रमाणे शपथ दिली जात असते. शपथविधीला हजर म्हणून प्रमुख पाहुणे कोण कोण आहेत? तर त्यामध्ये मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइज्जू, नेपाळचे पंतप्रधान आहेत पुष्पकमल दहल, श्रीलंकेचे अध्यक्ष आहेत रानिल विक्रमसिंघे, मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण कुमार जगन्नाथ, भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोंगबे आणि बांगलादेशच्या अध्यक्ष शेख हसीना हे या शपथविधीला प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते.
प्रश्न क्रमांक दोन बघूया. भारताची लांब पल्ल्याची आघाडीची धावपटू संजीवनी जाधवने पोर्टलंड ट्रक महोत्सवामध्ये दहा हजार मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सुवर्ण पदक. भारताची लांब पल्ल्याची आघाडीची धावपटू आहे कोण? संजीवनी जाधव आणि हिने दहा हजार मीटर शर्यतीमध्ये पोर्टलंड ट्रक महोत्सवामध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे. यामध्येच पुरुष गटामध्ये तीन हजार मीटर शर्यतीत स्टीपलचेस शर्यतीमध्ये महाराष्ट्राचा अविनाश साबळे हा जो आहे याने रौप्य पदक हे जिंकले आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेचे महिला दुहेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कोको गॉफ आणि कतरीना सिनियाकोवा. अमेरिकेचे आहे कोको गॉफ, हिने कतरीना सिनियाकोवा हिच्यासोबत फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील महिला दुहेरीचे विजेतेपद हे जिंकले आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते पोलंडचे आहे इगा शिवाटेक, हिने महिला एकेरीचे विजेतेपद हे या ठिकाणी जिंकले आहे. प्रश्न क्रमांक चार बघूया. अपोलो अठराचे अंतराळवीर कोण ज्यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये अवकाशामधून अर्थराईजचे छायाचित्र काढले होते? तर अर्थराईज म्हणजेच काय की अवकाशातून पृथ्वीच्या उगवण्याचे चित्र, हे छायाचित्र कोणी काढले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विल्यम अँडर्स. अपोलो अठराचे अंतराळवीर विल्यम अँडर्स यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये अवकाशातून अर्थराईजचे छायाचित्र काढले होते. यांचे नुकतेच निधन झाले आहे. तर त्यांनी अवकाशातून उगवणाऱ्या पृथ्वीचे छायाचित्र काढले होते. म्हणजे चंद्रावरून आपली पृथ्वी उगवताना दिसत होती निळ्या रंगाची, आणि त्या प्रकारचे चित्र त्यांनी या अपोलो अठरा या अंतराळयानामधून काढले होते. तर कोण आहे ते? अंतराळवीर आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघूया. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील पुरुष एकेरीचा विजेता कोण बनला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कार्लोस अल्कराज. स्पेनचा आहे कार्लोस अल्कराज आणि याने फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचे विजेतेपद हे जिंकले आहे. चार ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा होत असतात. त्यामध्ये सुरुवातीला ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा, त्यानंतर फ्रेंच खुली टेनिस स्पर्धा, त्यानंतर विम्बल्डन आणि शेवटचे असते अमेरिकन टेनिस स्पर्धा. तर यामधील फ्रेंच खुली टेनिस स्पर्धा ही मातीच्या मैदानावर खेळली जाते. तर यामध्ये स्पेनचा आहे कार्लोस अल्कराज हा पुरुष एकेरीचा विजेता ठरला आहे, स्पेन या देशाचा आहे. आणि महिलामध्ये कोण आहे? इगा शुआटेक पोलंडची आहे. ती महिला एकेरीची विजेतेपद ही तिने जिंकले आहे. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की अन्न सुरक्षा निर्देशांक हा कोणाद्वारे जारी केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.